नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पेक्ट्रम अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नोव्हेंबर महिन्यातील दिनविशेष यांचा आढावा घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया पहिल्या दिनविशेषपासून. 1 नोव्हेंबर 1945, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे संस्थापक नरेंद्र दाभोलकर यांचा जन्मदिवस. नरेंद्र दाभोलकर हे विज्ञानवादी, समाजसुधारक व सामाजिक कार्यकर्ते होते. अघोरी सामाजिक प्रथा, अंधश्रद्धाच्या निर्मूलनासाठी अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समिती या संघटनेसोबत ते काम करू लागले. 1989 साली नरेंद्र दाभोळकरांनी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती या नावाची वेगळी संघटना सुरू केली. ते या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष होते. नरेंद्र दाभोलकर यांची दिनांक 20 ऑगस्ट 2013 रोजी पुण्यातील बालगंधर्व रंगमंदिरानजीक असलेल्या ओंकारेश्वर पुलावर अज्ञातांनी 4 गोळ्या झाडून हत्या केली होती. पुढील दिनविशेष 4 नोव्हेंबर 1845, वासुदेव बळवंत फडके यांचा जन्मदिवस. वासुदेव बळवंत फडके हे एक भारतीय क्रांतिकारक होते. त्यांना भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील आद्य क्रांतिकारक, सशस्त्र क्रांतीचे जनक मानले जाते. फडके हे पुण्यातल्या महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीचे संस्थापक व पहिले सेक्रेटरी होते. इसवी सन 1873 मध्ये स्वदेशी वस्तू वापरण्याची त्यांनी शपथ घेतली. तसेच समाजामध्ये समानता, ऐक्य, समन्वय निर्माण करण्यासाठी ऐक्यवर्धिनी संस्थाही सुरू केली होती. त्यांनी पुण्यामध्ये इसवी सन 1874 मध्ये पुणा नेटिव्ह इन्स्टिट्यूशन ही शाळा सुरू करून स्वदेशीचा पुरस्कार करण्याचा प्रयत्न केला. पुढील दिनविशेष 5 नोव्हेंबर 2011, संगीतकार व गायक भूपेन हजारिका यांचे निधन. भूपेन हजारिका यांचा जन्म 8 सप्टेंबर 1926 रोजी झाला. हे पद्मभूषण, पद्मविभूषण, भारतरत्न या भारतातील सन्मानाने गौरवले गेलेले लोकप्रिय गायक, गीतकार, संगीतकार आणि वादक होते. 8 ऑगस्ट 2019 रोजी त्यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार देण्यात आला होता. पुढील दिनविशेष 6 नोव्हेंबर 1890, कविभूषण बळवंत गणेश खापर्डे यांचा जन्मदिवस. दादासाहेब खापर्डे हे विदर्भाच्या इतिहासातील विलक्षण चैतन्यपूर्ण व्यक्तिमत्व होते. त्यांची बुद्धिमत्ता चतुरस्र होती. ते विदर्भातील नामवंत वकील होते. त्यांना वेद, ज्योतिषशास्त्र, अध्यात्म या विषयात रस होता. हे एक भारतीय वकील, विद्वान, राजकीय कार्यकर्ते होते. पुढील दिनविशेष 7 नोव्हेंबर 1888, नोबेल पारितोषिक विजेते भारतीय भौतिकशास्त्रज्ञ CV Raman यांचा जन्मदिवस.
CV Raman हे प्रसिद्ध भारतीय भौतिकशास्त्रज्ञ होते. 28 फेब्रुवारी 1928 रोजी प्रकाश विखुरल्याची एक अभिनव घटना शोधून काढली, ज्याला त्यांनी सुधारित विखुरणे असे संबोधले, पण पुढे त्याला रमन इफेक्ट म्हणून ओळखले जाते. भारत सरकारतर्फे दरवर्षी राष्ट्रीय विज्ञान दिवस म्हणून 28 फेब्रुवारी हा दिवस साजरा केला जातो. 1930चे भौतिकशास्त्राचे नोबेल पारितोषिक CV Raman यांना रमन इफेक्ट यासाठी मिळाले होते. तसेच 1954मध्ये त्यांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित केले गेले. पुढील दिनविशेष 8 नोव्हेंबर 1919, पु ल देशपांडे यांचा जन्मदिवस. पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे तथा पु ल देशपांडे हे एक लोकप्रिय मराठी विनोदी लेखक होते. ते एक प्रसिद्ध अभिनेते, पटकथा लेखक, संगीतकार आणि गायकही होते. भारत सरकारने त्यांच्या सन्मानार्थ 2002 साली त्यांच्या नावाचे टपाल तिकीट प्रकाशित केले. त्यांना भारतातील चौथा आणि तिसरा सर्वोच्च पुरस्कार अनुक्रमे पद्मश्री 1966 साली आणि पद्मभूषण 1990 साली देण्यात आला. पुढील दिनविशेष 9 नोव्हेंबर 1962, भारतरत्न पुरस्कार विजेते धोंडो केशव कर्वे यांचे निधन. धोंडो केशव कर्वे यांचा जन्म 18 एप्रिल 1858 साली झाला होता. महर्षी धोंडो केशव कर्वे उर्फ अण्णा कर्वे यांनी महिलांचे शिक्षण, त्यांचे हक्क, विधवा पुनर्विवाह यांसाठी आपले 104 वर्षांचे जीवन वाहिले. भारत सरकारने त्यांना 1958मध्ये त्यांच्या 100व्या वाढदिवसानिमित्त भारतरत्न हा सर्वोच्च नागरी पुरस्कार देऊन सन्मानित केले. जपानच्या महिला विद्यापीठाला भेट दिल्यानंतर अण्णासाहेब अत्यंत प्रभावी झाले. त्यांनी पुण्यात भारतातील पहिल्या महिला विद्यापीठाची स्थापना 1916 साली केली. पुढे विठ्ठलदास ठाकरसी यांनी 15 लाखांचे अनुदान दिल्याने या विद्यापीठाचे नाव श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी महिला विद्यापीठ म्हणजेच SNDT असे झाले. पुढील दिनविशेष 10 नोव्हेंबर 1659, शिवाजी महाराजांनी प्रतापगड येथे अफजल खानाचा वध केला. अफजल खान हा आजच्या विजापूरवरती राज्य करणाऱ्या आदिलशाही सल्तनतमधील 17व्या शतकामध्ये होऊन गेलेला एक शक्तिशाली सरदार होता. त्याने शिवाजी महाराजांविरुद्ध लढा दिला. शिवाजी महाराजांसोबत त्याच्या झालेल्या भेटीदरम्यान शिवाजी महाराजांनी त्याचा वध केला होता. पुढील घडामोड 12 नोव्हेंबर 2000 हा दिवस राष्ट्रीय सार्वजनिक प्रसारण दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेण्यात आला. 1947मध्ये ऑल इंडिया रेडिओ दिल्लीच्या स्टुडिओमध्ये राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पहिल्या आणि शेवटच्या भेटीचे स्मरण हा दिवस करतो.
फाळणीनंतर हरियाणातील कुरुक्षेत्र येथे तात्पुरते स्थायिक झालेल्या विस्थापितांना महात्मा गांधी यांनी संबोधित केले होते. पुढील दिनविशेष 13 नोव्हेंबर 1913. रवींद्रनाथ टागोर यांना स्वीडिश अकॅडमीने गीतांजली या साहित्यासाठी नोबेल पारितोषिक जाहीर केले. कविश्रेष्ठ रवींद्रनाथ टागोर यांच्या गीतांजली या काव्यसंग्रहास साहित्याचा नोबेल पुरस्कार मिळाला. रवींद्रनाथांनी रचलेली जनगण मन व आमार सोनार बांगला या रचना अनुक्रमे भारत व बांगलादेश यांची राष्ट्रगीते म्हणून स्वीकारण्यात आल्या आहेत. पुढील दिनविशेष 14 नोव्हेंबर बाल दिवस. भारताचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू लहान मुलांमध्ये रमायचे आणि त्यांच्या लाघवी स्वभावामुळे मुलांनाही ते आपलेसे वाटायचे. 27 मे 1964ला पंडितजींचे निधन झाले. चाचा नेहरूंना आदरांजली म्हणून त्यांच्या जन्मदिनी अर्थात 14 नोव्हेंबरला भारतात बाल दिवस म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेण्यात आला. पुढील दिनविशेष 15 नोव्हेंबर 1875 स्वातंत्र्य सैनिक बिरसा मुंडा यांचा जन्मदिवस. बिरसा मुंडांनी गोडागेडा गावातील स्वामी आनंद पांडे यांना गुरुस्थानी मानले होते. त्यांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या सहकार्याच्या बळावर इंग्रज सरकारच्या अन्यायाविरोधात बिरसा मुंडांनी छोटा नागपूर क्षेत्रात इसवी सन 1895 साली लढा उभारला. 9 जून 1900 या रोजी बिरसा मुंडा यांचा रांची कारागृहात मृत्यू झाला. बिरसा मुंडा यांना लोकांनी जननायक हा किताब बहाल केला होता. पुढील दिनविशेष 16 नोव्हेंबर 2013. 24 वर्षाच्या प्रदीर्घ कारकिर्दीनंतर महान क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर यांची क्रिकेटमधून निवृत्ती व त्यानंतर काही तासातच त्यांना भारतरत्न हा भारतातील सर्वोच्च नागरी किताब जाहीर झाला. त्यांना हा सन्मान सर्वात लहान वयात मिळाला आहे. पुढील दिनविशेष 17 नोव्हेंबर 1828. स्वातंत्र्य सेनानी पंजाब केसरी लाला लजपतराय यांचे निधन. लाला लजपतराय हे भारतीय राजकारणी व लेखक होते. भारतीय स्वातंत्र्य लढ्यात त्यांनी योगदान दिले. ते जहालमतवादी नेते होते. त्यांना पंजाब केसरी असे संबोधले जाते. त्यांनी पंजाब नॅशनल बँकेची स्थापना केली. लाला लजपतराय, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक आणि बिपिनचंद्र पाल या त्रयीला लाल बाल पाल असे संबोधले जाते. पुढील दिनविशेष 19 नोव्हेंबर 1917. इंदिरा गांधी यांचा जन्मदिवस. इंदिरा प्रियदर्शिनी गांधी या एक भारतीय राजकारणी आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या प्रमुख नेत्या होत्या. 1966मध्ये त्या भारताच्या तिसऱ्या पंतप्रधान म्हणून निवडल्या गेल्या. इंदिरा गांधी या भारताच्या पहिल्या आणि आजपर्यंतच्या एकमेव महिला पंतप्रधान आहेत.
ऑपरेशन ब्ल्यू स्टारमध्ये त्यांनी सुवर्ण मंदिरात लष्करी कारवाईचे आदेश दिल्यानंतर त्यांच्याच अंगरक्षकांनी आणि शीख राष्ट्रवाद्यांनी 31 ऑक्टोबर 1984 रोजी त्यांची हत्या केली. पुढील दिनविशेष 21 नोव्हेंबर 1877, थॉमस एडिसन यांनी फोनोग्राफ शोधाची घोषणा केली. थोर शास्त्रज्ञ थॉमस एडिसन यांनी असे अनेक शोध लावले ज्याने जगाचा चेहरामोहरा बदलून टाकला. 1877 मध्ये 21 नोव्हेंबर रोजी एडिसनने फोनोग्राफची ओळख जगासमोर केली. हे एक असे उपकरण होते ज्यामध्ये एखाद्याचा आवाज रेकॉर्ड केला जाऊ शकतो आणि ऐकला जाऊ शकतो. या शोधाने दळणवळण उद्योगात क्रांतिकारक बदल घडवून आणला. पुढील दिनविशेष 22 नोव्हेंबर 1965, संयुक्त राष्ट्र विकास कार्यक्रम UNDPची स्थापना झाली. UNDP हे संयुक्त राष्ट्र संघातर्फे राबवण्यात येणारा एक प्रमुख विकास कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाद्वारे जगातील 177 देशांमध्ये नागरिकांना राहणीमान सुधारण्याची संधी उपलब्ध केली जाते. हा कार्यक्रम संपूर्णपणे सदस्य देशांनी दिलेल्या ऐच्छिक देणग्यांमधून चालवला जातो. दारिद्र्य निर्मूलन, HIV AIDS इत्यादी रोगांचे उच्चाटन, लोकशाहीचा प्रसार तसेच मानवी हक्कांसाठी लढा इत्यादी अनेक लोकोपयोगी परियोजना UNDP मार्फत चालवल्या जातात. पुढील दिनविशेष 23 नोव्हेंबर 1937, भारतीय वनस्पती शास्त्रज्ञ जगदीशचंद्र बोस यांचे निधन. जगदीशचंद्र बोस यांचा जन्म 30 नोव्हेंबर 1858 रोजी झाला. ते एक भारतीय जीवशास्त्रज्ञ, भौतिकशास्त्रज्ञ, वनस्पतीशास्त्रज्ञ तसेच पुरातत्वज्ञ होते. 1917 मध्ये जगदीशचंद्र बोस यांना नाईट ही पदवी देण्यात आली आणि ते Royal Society for Physics and Biology लंडनचे फेलो म्हणून निवडले गेले. पुढील दिनविशेष 24 नोव्हेंबर 1961, बुकर विजेत्या भारतीय लेखिका अरुंधती रॉय यांचा जन्मदिवस. अरुंधती रॉय या भारतीय विरोधी साहित्यिक आणि सामाजिक कार्यकर्त्या आहेत. त्यांच्या The God of Small Things कादंबरीने इसवी सन 1997 वर्षीचा बुकर पुरस्कार जिंकला होता. अनेक सामाजिक, पर्यावरणविषयक आणि राजकीय मुद्द्यांवर अरुंधती रॉय यांचे लेखन भारतात वादग्रस्त ठरले आहे. पुढील दिनविशेष 25 नोव्हेंबर 1984, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांचे निधन. यशवंतराव चव्हाण यांचा जन्म 12 मार्च 1913 साली झाला. यशवंतराव बळवंतराव चव्हाण हे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री होते. त्यांनी काही काळ भारताचे उपपंतप्रधान म्हणून काम केले. तसेच ते काही काळ ते भारताचे संरक्षण मंत्री सुद्धा होते. ते साहित्यिक होते. युगांतर, सह्याद्रीचे वारे, कृष्णाकाठ, ऋणानुबंध ही त्यांची काही साहित्य संपदा आहे.
पुढील दिनविशेष 26 नोव्हेंबर 1949, संविधान दिवस. संविधान दिन किंवा राष्ट्रीय विधी दिन हा 26 नोव्हेंबर रोजी भारतभर साजरा केला जातो. 29 ऑगस्ट 1947 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली भारतीय संविधानाच्या निर्मितीसाठी मसुदा समिती स्थापन झाली. अनेक बैठका व चर्चासत्रानंतर या समितीने सादर केलेला अंतिम मसुदा 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान सभेने स्वीकारला. त्यामुळे 26 नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून भारतात साजरा केला जातो. पुढील दिनविशेष 27 नोव्हेंबर 1888, भारतीय लोकसभेचे पहिले सभापती गणेश वासुदेव मावळंकर यांचा जन्मदिवस. गणेश वासुदेव मावळंकर हे इसवी सन 1952 साली स्वतंत्र भारतात झालेल्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीद्वारे तत्कालीन मुंबई प्रांतात असलेल्या अहमदाबादमधून लोकसभेवर निवडून गेलेले संसद सदस्य होते. निवडणुकीनंतर बनलेल्या पहिल्या लोकसभेचे ते पहिले अध्यक्ष झाले होते. पुढील दिनविशेष 28 नोव्हेंबर 1890, श्रेष्ठ समाजसुधारक ज्योतिराव गोविंदराव फुले उर्फ महात्मा फुले यांचे निधन. महात्मा फुले यांचा जन्म 11 एप्रिल 1827 रोजी झाला. ज्योतिराव गोविंदराव फुले म्हणजेच महात्मा फुले नावाने लोकप्रिय असलेले हे महाराष्ट्रातील भारतीय सामाजिक कार्यकर्ते, विचारवंत, जातीविरोधी समाजसुधारक आणि लेखक होते. अस्पृश्यता, जातीव्यवस्थेचे निर्मूलन, स्त्रियांना आणि मागास जातीच्या लोकांना शिक्षण देण्याचे असे अनेक क्षेत्रांमध्ये त्यांनी कार्य केले. शेतकऱ्यांचे आसूड हा महात्मा फुले यांचा प्रसिद्ध ग्रंथ आहे. नोव्हेंबर महिन्यातील शेवटची दिनविशेष 30 नोव्हेंबर 1996, साहित्यिक पु. ल. देशपांडे यांना महाराष्ट्र सरकारचा पहिला महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला. महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा महाराष्ट्र शासनाकडून देण्यात येणारा सर्वात मोठा पुरस्कार आहे. हा पुरस्कार आरोग्यसेवा, उद्योग, कला, क्रीडा, पत्रकारिता, लोकप्रशासन, विज्ञान, समाजसेवा अशा विविध क्षेत्रात केलेल्या विशेष योगदानासाठी दिला जातो. पुरस्कार विजेत्याला रुपये 10 लाख व प्रशस्तीपत्रक दिले जाते. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. अशा प्रकारे आपण नोव्हेंबर महिन्यातील दिनविशेष यांचा आढावा घेतला. Spectrum Academy च्या यूट्यूब चॅनलवर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी Spectrum Academy चे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. लाईक केल्याबद्दल धन्यवाद.